पाटील साहेब यांच्यावरती हेतू पुरस्कर सरकारने, केंद्र सरकार आणि राज्य सरकार चुकीच्या पद्धतीने कारवाई करते, त्यांनी निवेदन करतो. अनेक प्रश्न जामनेर तालुक्यातील शेतकऱ्याचे, युवकांचे, कामगारांचे, याच्याकडे त्यांनी लक्ष द्यावं, ही कारवाई थांबवावी. या संदर्भात निवेदन शासनाला तुम्ही त्वरित पाठवा.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा.
आम्ही येणाऱ्या काळात आंदोलन करणार आहोत. या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी जामनेर तालुक्याच्या वतीने आपण जर बघितलं मित्रांनो, केंद्र सरकार आणि राज्य सरकार, आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रदेशाचे नेते प्रदेशाध्यक्ष आदरणीय जयंत पाटील साहेब आणि आमदार रोहितदादा पवार हे अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये काम सुरू असताना जाणीवपूर्वक यांचा आवाज दाबण्यासाठी, यांना टॉर्चर करण्यासाठी खोटे नाटे केसेस दाखल करून ईडीच्या माध्यमातून यांना अटक करण्याचा यांचा प्रयत्न चाललेला आहे. त्या संदर्भात या ठिकाणी आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं की या सरकारचं जे चाललेलं धोरण आहे, आज आपण बघितलं जामनेर तालुक्यामध्ये खूप मोठे प्रश्न आहे. शेतकऱ्याच्या कापसाला भाव नाही, युवकांच्या हाताला काम नाही, अतिशय खूप मोठ्या प्रमाणात महागाई वाढलेली आहे, बेरो बेरोजगारी आहे. यांना यांच्याकडे लक्ष द्यायला यांना वेळ नाही आणि निवडणुका समोर ठेवून विरोधी पार्टीचा आवाज दाबण्याचा यांचा हा जो प्रयत्न चाललेला आहे हा जनतेच्या सर्व लक्षात येत आहे. जनता आता दूधखुळी नाही आहे, यांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी सरकलेली आहे. यांना कुठेतरी वाटतंय की जनता आपल्या विरोधात आहे, म्हणून जनतेमध्ये जाऊन जनतेचे प्रश्न सोडवणारे जे नेते आहेत, जे कार्यकर्ते आहेत, त्यांना हेतुपूर्वक त्रास द्यायचा, त्यांना टॉर्चर करायचं, हे घरी बसले पाहिजे आणि आम्हाला सत्ता मिळाली पाहिजे. हे जे केंद्र सरकारचं आणि महाराष्ट्र सरकारचं धोरण आहे, या धोरणाच्या विरोधात या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहोत. या ठिकाणी जर आमचे नेते यांना जर कुठली कारवाई जर यांनी केली तर येणाऱ्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीचे नेते असतील, जे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, मंत्री असतील, यांच्या घरासमोर जाऊन फार मोठ्या प्रमाणात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आंदोलन करेल असा इशारा या या माध्यमातून देतो. यानंतर या ठिकाणी युवक युवक शहर अध्यक्ष आहेत, माजी आमचे डॉक्टर प्रशांत पाटील आहेत युवक अध्यक्ष, त्यानंतर मोहनभाऊ चौधरी आहे, संतोषभाऊ गालटे आहेत, त्यानंतर युनुसभाऊ माडी आहेत, सर्व पदाधिकारी उपस्थित आहे. या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी मी शासनाला आवाहन करतो, त्यांनी हे त्वरित थांबावं अशी विनंती करतो, थांबतो. बोला.